नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आता नवरात्र सुरू झालेत म्हणजे नवरात्रीचे उपवास पण सुरू झाले आणि उपवासाला रोज वेगळं काय बनवायचं आणि बऱ्याच जण उपवासाच्या आधीमध्ये आपल्याला खूप भूक लागते. आपण नेहमी साबुदाण्याची खिचडी वगैरे करतो, पण आज आपण एक वाटी शेंगदाण्यापासून ही छान रेसिपी करतो. त्यासाठी इथं बघा एका मोठ्या पॅनमध्ये मी एक वाटी इतके शेंगदाणे घेतले. आता शेंगदाणे अगदी गॅस मध्यम करून चांगले असे ना भाजून घ्यायचे. आता बरेच जण काय करतात की शेंगदाणे भाजताना खूप गडबड करतात, म्हणजे काय करतात की गॅस मोठा ठेवून शेंगदाणे भाजतात. त्यामुळे काय होतं, फक्त वरच्या बाजूला चांगले डाग पडतात आणि आतून शेंगदाणे मऊ राहतात आणि त्यामुळे ही रेसिपी खायला अजिबात चांगली लागत नाही. त्यावेळी काय करायचं, गॅस अगदी मध्यम ठेवायचा, सतत एकसारखे चांगलं असं मिक्स करत राहायचं आणि शेंगदाण्यांना हलके डाग आले आणि त्याची वरची जी काही साल आहे ती चांगली निघली गेली की म्हणजे शेंगदाणे चांगले भाजलेत असं आपण समजायचं. त्यामुळे अजिबात गडबड न करता साधारणपणे 6 ते 7 मिनिटं अगदी मध्यम गॅसवरती आपण शेंगदाणे चांगले असे भाजून घेणार आहोत. आता हलके डाग पडलेले आहेत आणि जे वरची साल आहे ती पण हळूहळू सुटी होते. आता आपण बघूयात की आपली साल पटकन निघते का. तर साल निघायला थोडासा वेळ लागतो किंवा अजून हलकीशी साल त्याला चिकटून राहिले म्हणजे आपल्याला आणखीन थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर पुन्हा 2 ते 3 मिनिटं आपण मध्यम गॅसवरती हे भाजून घेऊयात. आता 2 ते 3 मिनिटं झाले, हलके डाग पण पडलेले आहेत आणि अगदी खळखळ असा आवाज पण यायला सुरुवात झाली आहे. आता साल काढून बघत अगदी पटकन साल निघते, म्हणजे शेंगदाणे अगदी मस्तपैकी चांगले आतपर्यंत भाजले गेले, ते अजिबात मऊ राहिलेले नाही आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडेसे शेंगदाणे हे छान थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने हातानं वरची जी काही साल आहे जी निघेल तेवढी साल आपण काढून घेणार आहोत. फक्त ही गोष्ट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे शेंगदाणे पूर्ण गार झाल्यानंतर साल काढून घ्या. नाहीतर काय होतं की बऱ्याचदा गरम गरम असताना शेंगदाणे हाताला पोळतात, तसं होऊ नये म्हणून पूर्ण थंड झाले की पूर्णपैकी शेंगदाण्याची म्हणजे जी काही फोलपाट आहे ती काढून घ्यायची. आता बघा इथं पूर्णपणे काढून घेतलं. एखाद दुसऱ्या शेंगदाण्याचं जर फोलपाट राहिला असेल किंवा साल राहिला असेल तर काहीच हरकत नाही, तरी देखील चालू शकेल. आता हे साल काढून झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण शेंगदाणे काढून घ्यायचे आणि थोडेसे पल्स मोडवरती नाही थोडेसे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे. अगदी बारीक कूट नाही करायचं, थोडेसे मोठे राहिले पाहिजेत अशा पद्धतीने आपण हे फिरवून घेणार आहोत. यामुळे काय होतं, रेसिपी खाताना खूप जास्त मजा येते आणि खूप जर बारीक पेस्ट झाली किंवा पूड झाली तर अजिबात खाताना चांगलं लागत नाही. त्यामुळे थोडेसे मोठे मोठे तुकडे राहणे खूप गरजेचे आहे. तर अगदी अशा पद्धतीने बघा आपण शेंगदाणे सगळे संग वाटून घेतले, अगदी मस्तपैकी असा चांगला भुगा पण तयार झालेला आहे. आता हे एका साईडला ठेवूया, तोपर्यंत पुढची कृती करूयात. आता रेसिपीला सुरुवात करण्याआधी इथं बघा की मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे आणि सगळ्यात पूर्वतयारी आधी करून ठेवायची असते. थोडंसं साजूक तूप आपण हे लाटणं आणि पोळपाटाला लावून ठेवायचं, म्हणजे जेव्हा ही रेसिपी आपण करतो ना तेव्हा ती अगदी पटकन करता येते, ती अजिबात गार होत नाही आणि अजिबात चुकतही नाही. त्यामुळे हे पहिला तयारी करून ठेवायची. हे सगळं करून झालं की आता पुन्हा बघा त्याच पॅनमध्ये मी 1 वाटी शेंगदाण्यासाठी 1 वाटी इतका बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता हा जो गूळ आहे तो साधा आपण नेहमी घरी वापरतो तोच घेतला, अजिबात चिक्कीचा वगैरे गूळ घेतलेला नाही आहे. गॅस मध्यम करायचा आणि हलकासा आपण हा पूर्ण गूळ जो आहे तो वितळून घेणार आहोत. तुमच्याकडे ह्याऐवजी गूळ पावडर असेल ना तरी देखील चालू शकेल. जितके शेंगदाणे घेतले तितकाच गूळ घ्यायचा. आता हळूहळू तुम्ही पाहू शकता गूळ जो आहे तो विरघळायला सुरुवात झालेली आहे.
साधारणपणे एक 4 ते 5 मिनिटं झाले की हलकासा गूळ बघा छान असा वितळायला सुरू होतो. जर आपण गूळ जेव्हा चिरून घेतो ना तेव्हा तो एकसारखा चिरला असेल ना तर तो एकाच वेळी चांगला असा वितळला जातो. आता छान असा गूळ बघा मस्त असा वितळून तयार झालेला आहे. अजिबात त्याच्यामध्ये कुठलेही मोठे गुळाचे तुकडे किंवा चंक्स राहिलेले नाही आहेत. रेसिपीला चांगली चकाकी यावी, शाईन यावी म्हणून आता आपण ह्यामध्ये 1 चमचा इतकं साजूक तूप घालतोय. त्यामुळे रेसिपीला काय होतं, मस्त अशी शायनिंग किंवा चकाकी येते. हे पुन्हा सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस जो आहे तो मध्यम करायचा. आपल्याला गुळाचा पाक करायचा आणि तो गोळी पाक करायचा आहे. तो कसा बनवायचा हे पण मी तुम्हाला सांगते. साधारणपणे 3 ते 4 मिनिटं झाली की गुळाच्या वरती ना हलकासा फेस यायला सुरू होतो. त्यावेळी गॅस पूर्ण बंद करायचा आणि पाक चेक करून घ्यायचा. आता हलका फेस यायला सुरुवात झाली आहे. आता ह्यातलं थोडेसे काही थेंब आपण एका प्लेटीमध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये टाकून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांनंतर काय करायचं, छान थंड झाले की आता एक चांगला गोळा करून घ्यायचा आणि हा गोळा जर अगदी छान टणक झाला आणि अगदी टन टन असा आवाज आला तर आपला गोळी पाक ना अगदी परफेक्ट बनला आहे. जर थोडासा मऊ राहिला असेल तर गोळी पाक जातो अजिबात परफेक्ट बनला नाही आहे. तर इथं बघा गोळी अजून माझी मऊ आहे, म्हणजे हा पाक अजून बनायला पाहिजे. पुन्हा गॅस लावायचा आणि मध्यम गॅस करून पुन्हा छानपैकी पाक तयार करायला सुरुवात करायचा. जेव्हा जेव्हा आपण पाक चेक करू तेव्हा तेव्हा गॅस बंद करायचा, म्हणजे तो पाक अजिबात पुढे जात नाही. तर ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. पुन्हा 2 ते 3 मिनिटं झाली, आता छान बघा भरपूर असा फेस आलाय. पुन्हा चेक करून घेऊयात. एका जागी संपूर्ण मिश्रण टाकायचं आणि ते छानपैकी गोळी करून घ्यायची. आता बघा छान अशी गोळी तयार झालेली आहे. आता आपण ही वाजवून बघूयात. तर ह्याचा छानपैकी आवाज आला ना अगदी टन असा, तर आपल्याला आपला गोळी पाक जो तो परफेक्ट झालाय. तर असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे हा जो पाक आहे तो अगदी परफेक्ट पद्धतीने तयार होतो. आता पाक जो आहे तो आपला अगदी छानपैकी तयार झालेला आहे. आता हा पाक संपूर्ण तयार झाला की ह्यामध्ये आपण जी शेंगदाण्याची मोठी मोठी भरड करून घेतली होती संपूर्ण घालायची. आणि आता ना कृती थोडीशी फास्ट किंवा झटपट करायची, कारण पाक तयार झालेला आहे आणि त्यामुळे ही रेसिपी पटकन करावी लागते. पटापट आपण लगेचच हे सगळं बघा मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण गुळाच्या पाकामध्ये ना शेंगदाण्याचा जो काही कूट आपण तयार करून घेतला तो चांगला असा मिक्स झाला पाहिजे. आता बरेच जण गुळासाठी पांढरा गुळ पण वापरतात किंवा पिवळा गुळ, पण मी तर सेंद्रिय गुळ वापरला, त्यामुळे थोडासा रंग बघा अगदी छान रंग येतो. हे सगळं बघा छान असं मिश्रण मी एकसारखं करून घेतलं. आता परफेक्ट असा गोळा आपला तयार झालेला आहे. आता हा गोळा जो आपण मगाशी पोळपाटाला तूप लावलं होतं त्याच्यावरती लगेचच ट्रान्सफर करून घ्यायचा. ही जी कृती आहे ना अगदी फास्ट करणार तर आपली जी वडी होते ना ती अगदी पटापट चांगली सेट होते. जर फार वेळ लावला तर अगदी टणक गोळा तयार होतो आणि अजिबात वडी पाडता येत नाही. तर मी पटकन गोळा ट्रान्सफर करून घेतला, हाताला थोडंसं थंड पाणी लावून घेतलं आणि हातानं जमेल एवढं थापून घेतलं. आणि त्यानंतर बघा मी अशा पद्धतीनं लाटण्यानं एकसारखं ही वडी जी लाटून घेते. वडी लाटताना फार जाड नाही, फार पातळ आणि मध्यम लाटून घ्यायची. पोळपाटं चांगलं फिरवून मी लाटून घेते आणि पटकन लगेच ही चाकूनं किंवा सुरीनं हे वड्या कट करून घ्यायच्या. आता वड्या ना गरम गरम असतानाच कट करून घ्यायच्या, कारण त्या पूर्ण थंड झाल्या तर त्या अजिबात नंतर कट करता येत नाहीत. त्यामुळे मी पटापट लाटून घेते आणि लगेचच हे कट करून घेतलं.
तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये मस्तपैकी शेंगदाण्याची जी चिक्की आहे ना ती छानपैकी कट करू शकता. आता बघा छानपैकी चिक्की मी कट करून घेतलेली आहे. साधारणपणे सेट व्हायला आता आपण ही 15 ते 20 मिनटं अशीच एका साईडला ठेवून द्यायची. म्हणजे काय होतं, चिक्की मस्तपैकी छान सेट होते आणि अगदी मस्त तयार होते. आता चिक्की ना बऱ्याच जणांना अगदी टणक आवडते, काही काही जणांना खुसखुशीत आवडते, तर तुमच्या आवडीप्रमाणे ही चिक्की तयार होते. मस्त बघा चिक्की 15 ते 20 मिनटं छान सेट झाली. आता ना चिक्की अशा पद्धतीने काढून घ्यायची, ती अजिबात खाली चिकटत नाही, मस्तपैकी सेट पण होते आणि खायला पण ना अगदी खुसखुशीत लागते. उपवास असेल ना तर अगदी अप्रतिम होते. भूक लागल्यानंतर काय खायचं असा बऱ्याचदा प्रश्न पडतो, त्यावेळी ना मस्तपैकी हा प्रोटीन बार म्हणून बरेच जण खातात. त्यावेळी तुम्ही नक्की शेंगदाण्याची चिक्की घरच्या घरी तयार करून बघा, तुम्हाला 100% आवडेल. रेसिपी सोपी आहे, कोणतीही जास्त तामझाम नाही आहे, अगदी एक वाटी शेंगदाण्यामध्ये मस्तपैकी तयार होते. तर तुम्ही पण जर उपवासाला ही चिक्की करून बघितलीत आणि तुम्हाला पण जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एखादी छान कमेंट पण करा, मी तुमच्या कमेंट्स वाचत असते. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही कोणत्या गावातून रेसिपी पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा वड्यांना साधारणपणे 15 ते 20 दिवस आरामात येतो, त्यामुळे जरूर करून बघा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.